चांदूर रेल्वेतील रेल्वे रोको कृती समितीकडून शालीमार एक्सप्रेस आणि जबलपूर एक्सप्रेसच्या थांब्याची मागणी करण्यात आली. तसेच मागणीसाठी 17 फेब्रुवारीला आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. दरम्यान आंदोलनापूर्वीच रेल्वे बोर्डाकडून चांदूर रेल्वे स्टेशनवर जबलपूर एक्सप्रेसचा थांबा मंजूर करण्यात आला. तर येत्या 10-8 दिवसात शालीमार एक्सप्रेसच्या थांब्याची दुसरी मागणी पूर्ण करणार असल्याची ग्वाही खासदार रामदास तडस यांनी दिली. चांदूर रेल्वे स्थानकावर कोरोनापूर्वी थांबणाऱ्या रेल्वे गाड्यांपैकी जबलपूर एक्सप्रेस आणि शालीमार एक्सप्रेस या दोन गाड्यांचा थांबा कोरोनानंतर रद्द करण्यात आला. त्यामुळे चांदूर रेल्वेसह आजूबाजूच्या तालुक्यातील लोकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत होते. त्यामुळे 17 फेब्रुवारीला चांदूर रेल्वे बंद ठेवून त्यानंतर त्याच दिवशी सर्व नागरिक रेल्वे रुळावर येऊन रेल्वे रोको महाआंदोलन करू असा इशारा रेल रोको कृती समितीनं रेल्वे विभागाला दिला होता. यानंतर खासदार रामदास तडस यांनी रेल्वे विभागाकडे दिल्ली इथं जाऊन पाठपुरावा केला आणि स्थानिक परिस्थिती तेथील अधिकाऱ्यांना अवगत करून दिली. त्यानंतर 16 फेब्रुवारीला सायंकाळी जबलपूर एक्सप्रेसच्या थांब्याचे पत्र रेल्वे रोको कृती समितीला मिळाले आणि शालीमार एक्सप्रेसच्या थांब्यासाठी प्रयत्न करण्याचे लेखी आश्वासन nagpur येथील रेल्वे विभागाच्या वतीनं देण्यात आल्यामुळं आंदोलन स्थगित करण्यात आलं होतं. त्यानंतर 22 फेब्रुवारीपासून amaravati जबलपूर एक्सप्रेसचा थांबा सुरू झाल्यामुळं याचा आनंद साजरा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी रेल्वे स्थानकावर गर्दी केली होती. जबलपूर amaravati एक्सप्रेसनं खासदार रामदास तडस हे स्वतः चांदूर रेल्वे स्थानकावर उतरले. रेल्वे स्थानकावर ट्रेनचं आगमन होताच लोको पायलट आणि गार्ड यांचा हार घालून आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
आज सर्वात आनंदाचा क्षण म्हणजे चांदूर रेल्वे स्टेशनच्या काही मागण्यांची आम्ही रेल्वे बोर्डाकडे मागणी केली होती. त्यापैकी एक amaravati जबलपूरचा थांबा आज चांदूर रेल्वे शहराला मिळाला, तालुक्याला मिळाला. तर हे अत्यंत आनंदाचा क्षण आज आम्ही साजरा केला.
माझा या लोकसभा मतदारसंघ आहे जो दोन भागात विभागले गेले, amaravati आणि wardha. यामध्ये देशातल्या सर्वात जास्त स्टॉप आहे, म्हणजे 31 रेल्वे स्टेशन. देशात कोणत्याच लोकसभा मतदारसंघामध्ये एवढे रेल्वे स्टेशन नाही, ते लोकसभा wardhaमध्ये आहे. त्यामुळं अनेकाला असं वाटतं की गाडी थांबली पाहिजे, परंतु आखरी ज्या संघटने माध्यमातून आंदोलन होते, आखरी ते लोकांसाठी करते, जनतेला त्याचा फायदा व्हावा. आम्ही मधातले मीडिएटर आहे, आमदार असो खासदार असो, तर आपलं आंदोलन आम्ही मीडिएटर म्हणून आपले कागद, आपला पाठपुरावा केंद्र सरकारकडे करतो आणि त्याला आम्हाला यश आला. लवकरच दुसरी गाडीसुद्धा थांबविण्याची आम्ही केंद्र सरकार म्हणजे रेल्वे मंत्र्याला सांगितलं, ते सुद्धा होऊन जाईल आणि जे आपल्या मागण्या होत्या दोन गाड्याच्या त्या पूर्ण होईल असं मला वाटते.